नळा बरोबर आहे ना?
नमस्कार. माझा महाराष्ट्र आणि Digital Kolhapur या दोन चॅनलने आमच्या गुरुप्रसाद नगर आणि हा बाबुराव साळुंखे पार्क यातले जे आमचं जो काय प्रॉब्लेम होता, आम्ही काल परवाशी सांगितलेला, तो सगळीकडे प्रसारित केल्यामुळे कॉर्पोरेशनला लगेच जाग आली आणि ताबडतोब त्यांनी इथं आनंद प्राईडच्या बॅकसाईडला जे चेंबर आहे ते चेंबर गेले ब बारा तारखेपासून जे नुसतंच खोदून ठेवलं होतं, त्यावर योग्य ती कारवाई करून आमचं जे पाण्याचा निचरावण्याचा प्रॉब्लेम होता तो आता सध्या सॉल्व्ह करून दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही कॉर्पोरेशनचे की बाबा वेळीच दक्षता घेतली आणि या दोन्ही चॅनलनं जे बातमी तात्काळ त्याला चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो इथं.
नमस्कार, मी अ, आनंद प्राईडचा रहिवासी असून तपोवनपासून जे पाणी येत होतं ड्रेनेज, गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला खूप त्रास होत होता. त्यासाठी Digital Kolhapur आणि माझा महाराष्ट्र या चॅनेलने शेवटी आम्ही पाठपुरावा त्यांच्याकडून केला. त्यामुळे आम्हाला अ, त्यांचा भरपूर उपयोग झाला आणि त्यांनी अ, स्वतः जातीनं लक्ष घालून कॉर्पोरेशनला वेळच्या वेळेला माहिती देऊन हे करून त्यांनी अ, मागे लागून काम करून घेतल्यामुळे आमचा आज आनंद प्राईडमधील जो काही प्रॉब्लेम होता तो पूर्ण गेले पंधरा दिवस तो खोदून ठेवला होता, पण कुठलीही काही कारवाई होत नव्हती. पण या दोन्ही चॅनेलने आणि श्री तानाजी जाधव साहेब यांनी पूर्ण जातीनं लक्ष घालून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.